नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात आत्ताची सगळ्यात मोठी अपडेट आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मित्र, तुम्ही व्हिडिओ खूप बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज एक सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे ताजे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत अभ्यास समितीने मागील आठवड्यामध्ये आपला अहवाल सादर केला असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी अधिवेशनात सांगितले. यावर राज्याचे मुख्य सचिव, उपसचिव, वित्त विभागामार्फत अभ्यास सुरू असल्याचे सांगण्यात आले. तर आगामी राज्याचे अर्थसंकल्पामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याबाबत अधिकृत घोषणा करण्यात येणार असल्याचे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनादरम्यान दिले आहेत. या आश्वासनामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांनी दिनांक चौदा डिसेंबरपासूनचा संप मागे घेतला आहे. म्हणजे परत एकदा राज्य कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांशी बोलताना सांगितले की जुनी पेन्शनबाबत केंद्र सरकारकडून गठीत समितीच्या अहवालानुसार केंद्र सरकारकडून निर्णय घेतल्यानंतर राज्य शासनाकडून केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन प्रणाली लागू करण्यात येईल. यावरून देखील स्पष्ट होते की केंद्र सरकारने एन पी एसमध्ये बदल केल्यास राज्यातील पेन्शन प्रणालीमध्ये बदल केला जाईल. जर केंद्र सरकारकडून केंद्रीय बजेटमध्ये पेन्शन प्रणालीमध्ये सुधारणा न केल्यास राज्य शासनाकडून गठीत समितीच्या अहवालानुसार पेन्शन प्रणाली लागू केली जाईल. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून गठीत अभ्यास समितीने कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीनुसार पेन्शन प्रणाली लागू केली जाईल. म्हणजे सेवा कालावधीनुसार सेवानिवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पस्तीस, चाळीस किंवा पन्नास टक्के रक्कम सेवानिवृत्तीनंतर पेन्शन ठक म्हणून देण्यात येईल. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा तीस वर्षाच्या पुढे त्यांना पन्नास टक्के, वीस वर्षे ते तीस वर्षे करिता चाळीस टक्के आणि वीस वर्षे किंवा त्यापेक्षा कमी त्या त्यांना पस्तीस टक्के पेन्शन अशा स्वरूपात पेन्शन अदा केली जाईल. यावर महागाई भत्त्याचे प्रयोजन केल्यास कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर जुनी पेन्शनप्रमाणे चांगले पेन्शन मिळेल, जी की राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एन पी एसपेक्षा अधिक असणार आहे. अर्थात मित्र हो, दोन मुख्यमंत्र्यांकडून, उपमुख्यमंत्र्यांकडून वेगवेगळ्या प्रकारचे भाष्य येत आहे, परंतु आपल्याला मात्र जुन्या पेन्शनचा लढा असाच सुरू ठेवायचा आहे. तुम्ही या मताशी सहमत असाल तर प्लीज एक कॉमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्र हो, तुम्हाला काय वाटते, हा लढा असाच सुरू ठेवला पाहिजे? चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. Thank you.